पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट व गाणगापूर परिसरामध्ये बडदाळे येथील मोरोपंत बापट या अहंकारी ब्राह्मणास श्री स्वामींनी बोध केला आणि त्याचे रूपांतर परोपकारी सद्गृहस्थामध्ये झाले. गोविंदपंत कुलकर्णीची पोटदुखी श्री स्वामी समर्थांनी सांगितल्यानुसार 7 दिवस गोमय व गोमूत्र सेवन केल्यानंतर चुटकीसरशी बरी झाली. हाती अपुरी शिधासामुग्री असताना देखील श्री दत्त जयंतीच्या उत्सवामध्ये केवळ श्री स्वामींच्या कृपेने 4000हून अधिक माणसे जेवून गेली. अशाच एका प्रसंगी श्री दत्त जयंतीच्या उत्सवास आलेल्या मोरेबाई नावाच्या वृद्ध स्त्रियेस श्री स्वामी महाराजांच्या कृपेने पुत्रप्राप्ती झाली. एकदा माघ वद्य गुरुप्रतिपदेस अनेक भक्तगण श्री स्वामींच्या दर्शनासाठी आले असता त्यातील 2 ब्राह्मणांच्या बैलगाड्यांचे जू अचानकपणे तुटल्याने गाडीतील पाण्याने भरलेली भांडी त्या ब्राह्मणाच्या अंगावरती पडली. मात्र तरीही श्री स्वामीच्या कृपेने ते दोन्ही ब्राह्मण सही सलामत राहून त्यांना कसलीही इजा झाली नाही. श्री स्वामींनी जंगमाच्या कोरड्या विहिरीस पाणी आणले. श्री स्वामी भक्त वामनबुवा वामोरीकर यांना मुतखड्याचा त्रास, खोकला, आमांश, संधिवात, शरीराचा दाह, डोळ्याची जळजळ आणि मूळ व्याधी अशा अनेक रोगांनी पिडले होते. त्यांच्या आजारपणामुळे घरच्या माणसास रात्रंदिवस चैन नसून त्यास अन्न पाणीही गोड लागेना. बुवांची तर वाचण्याची आशा देखील नाही असे सर्व वैद्यांनी सांगितले. वामनबुवांना दर 5 मिनिटांनी शौचास जावे लागत असे. अन्न तर जवळपास तुटलेच होते. अंथरुणावरून उठण्याची शक्ती राहिली नाही. चित्तास क्षणभरसुद्धा चैन नाही की झोप नाही. परंतु अशातही त्यांचे श्री स्वामी समर्थांचे स्मरण काही सुटले नाही. अक्कलकोटास त्यांनी पत्र पाठवले की बरे होण्याचा प्रसाद मिळून उत्तर यावे. मात्र 10-12 दिवसात त्या पत्राचे उत्तरही आले नाही. अति दुखणे असल्यामुळे वामनबुवा जेव्हा देहशुद्धीवर येत तेव्हा होणारा त्रास सहन करण्यापलीकडचा होता. अखेरीस अशा स्थितीत जगण्यापेक्षा प्राणायाम करीत जलसमाधी घेण्याचा विचार करून रात्री 12 वाजता सर्व निजलेले आहेत हे पाहून वामनबुवांनी सूरसागरातील येरड्याचे काठी जाऊन पाण्यात उडी घेतली. मात्र तितक्यात दीनदयाळ अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष प्रगट होऊन वामनबुवांना हात धरून वर का ओढले आणि अतिशय रागाने दोन थापड्या मारून, शहाण्या गाढवा, आयुष्य असून का मरतोस? तुझे भोग भोगल्याविना सुटतील काय? सहज समाधी सोडून जलसमाधी कशाची बोडक्याची घेतोस? असे म्हणून महाराजांनी त्यास घरी आणून सोडले व त्याच्या छातीवर हात फिरवून, बरे होईल, उगाच बैस, चेष्टा करू नको, पायपोस खाशील, असे सांगत कारुण्यनिधी भक्त काम कल्पद्रुम सर्वांतर्यामी महाराज स्वामी समर्थ दिशेने असे झाले. श्री स्वामी समर्थ महाराजांनी वामनबुवांना आत्महत्या करण्यापासून वाचवले आणि अनेक रोगापासून मुक्त केले. हे महान उपकारच झाले, कारण त्यामुळेच श्री स्वामी समर्थांच्या भक्तांना या वामनबुवांनी लिहिलेला श्री गुरुलीलामृत हा ग्रंथ अनुभवायास मिळाला. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.